नमस्कार, मी ॲडव्होकेट अमित नागवेकर. मी Trademark अटर्नी आहे. ratnagiri मधून मी ऑपरेट करतो. Trademark रिलेटेड services आम्ही प्रोव्हाइड करतो. ए एन law फर्म ही आमची फर्म आहे. मी एक मागे एक काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, Trademark का करावा, Trademark नेम रजिस्टर का करावं, नावातच सर्व काही आहे, हे या संदर्भातला मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्या व्हिडिओला मला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. पण काही जणांचं त्याच्यामधून कन्फ्युजन होत होतं की Trademark रजिस्टर जर मला जर करायचं असेल तर काय करावं, मी ऑलरेडी माझी कंपनी आहे, ऑलरेडी माझं नाव रजिस्ट नाव आहे दिलेलं त्याला, तर मग आत्ता मी करू शकतो का, असे अनेक काही प्रश्न प्रत्येकाला पडत होते. तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की Trademark रजिस्टर जर तुम्हाला जर करायचं असेल आणि तुमचा जर एक्झिस्टिंग बिझनेस असेल त्या नावाचा सुद्धा तुम्ही Trademark रजिस्टर करू शकता. नवीन बिझनेस करणार असाल तर त्या बिझनेससाठीचं तुम्हाला जे नाव हवं आहे त्या नावाचं आपण Trademark सर्च रिपोर्ट घेऊन आपण त्याचं रजिस्ट्रेशन करू शकतो. जर तुम्ही Trademark रजिस्टर करताय तर त्याचे अनेक फायदे तुम्हाला तुमच्या कंपनीसाठी, तुमच्या आस्थापनेला हो होऊ शकतात. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही रेस्टॉरंट कॅफे आहात तर तुम्ही जर ते जर नाव जर प्रोटेक्ट केलं तर ते नाव तुमचं ऑल ओव्हर इंडियासाठी तुमचं एवढं प्रोटेक्टेड राहतं की त्या नावाने जर तुम बिझनेस जर कोणाला करायचा असेल तर तुमची परवानगी त्याच्यासाठी अत्यावश्यक असते. तुम्ही जर त्याला परवानगी जर देत नसाल तर ते नाव तुमच्या परवानगीशिवाय कोणीही वापरू शकणार नाही. म्हणजे थोडक्यात तुम्हाला मल्टिपल फ्रँचायझिंग जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. जसं मॅकडॉनाल्ड आहे, के एफ सी आहे, बर्गर किंग आहे, अनेक अशी ब्रँड नेम्स आहेत. तुम्ही जर जे बघता त्यांची नावं प्रोटेक्टेड आहेत म्हणून त्यांना चार्जेस, त्यांचं लायसन्सची फी द्यावी लागते. तर तुम्ही सुद्धा जर तुमचा जर बिझनेस जर असा जर प्रोटेक्ट केला तर तुम्हाला सुद्धा एक ब्रँड नेम, ब्रँड रेकग्निशन तुम्हाला मिळेल आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही एक वेगळ्या पद्धतीचं इन्कम जनरेट करू शकाल. Trademark रजिस्टर करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. मी वारंवार हे सांगत आलेलो आहे. हा ट्रेंड आता ratnagiri मध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये फार प्रमाणात चालू आहे Trademark रजिस्टर करण्याचा. वेस्टर्न कंट्रीजमध्ये तर बिझनेस सुरू करायच्या आधी पहिलं नाव प्रोटेक्ट केलं जातं, पण आपल्याकडे त्या पद्धतीचा विचार अजूनपर्यंत करताना कमी दिसत होते. परंतु आता या गेल्या काही एक दोन वर्षांमध्ये Trademark प्रोटेक्शनबद्दल जागृती प्रचंड झालेली आहे. कारण अनेकांवरती Trademark, आमचा तुम्ही Trademark वापरताय म्हणून Trademark इन्फ्रिंजमेंटच्या केसेस व्हायला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्या केसेस झाल्यामुळे प्रत्येकाला आता नवीन नाव देणं देणं गरजेचं होतं, किंवा जर तेच नाव वापरायचं तर त्या जो ओनर आहे त्या नावाचा, ज्यांनी Intellectual Property ती copyright केलेली आहे किंवा Trademark केलेली आहे, त्यांची फ्रँचायसिंग किंवा त्यांना पेमेंट किंवा त्यांना मर्जर करावं लागायचं. पण आत्ताच्या घडीला तुम्ही जर नवीन नाव जर तुम्ही जर देत असाल किंवा तुमच्या एक्झिस्टिंग नावाचं जर तुम्हाला Trademark करायचं असेल तर तुम्ही मला जरूर संपर्क करा. मी Trademark फायलिंग करून देण्यासाठी तुम्हाला मदत करू शकतो. इन केस Trademark रिलेटेड कुठल्याही सर्व्हिसेस तुम्हाला जर हव्या असतील तर त्या ए एन law फर्म या माझ्या फर्म थ्रू आम्ही तुम्हाला देऊ शकतो. Trademark रिलेटेड कोणतीही क्वेरी असेल तुम्ही या व्हिडिओच्या खाली पोस्ट करा तुमचा नंबर किंवा तुमचा मेसेज, मी तुम्हाला संपर्क नक्की करेन. धन्यवाद.